खारीक आपल्या आहारामध्ये समाविष्ट करणं हे आपल्याला खूप फायदेशीर ठरत असतं. बरीच खनिजं आहेत त्याच्यामध्ये, जीवनसत्वांचं प्रमाण चांगलं आहे आणि आपल्या शरीराची हॉर्मोनल हेल्थ चांगली ठेवण्यासाठी सुद्धा आपल्याला त्याचा खूप छान फायदा होतो. आपले एनर्जी लेवल्स चांगले राहण्यासाठी मदत मिळते. बऱ्याच वेळेला मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टममध्ये म्हणजेच पुरुषांच्या जननसंस्थेशी निगडीत असे जे काही आजार असतात, स्पर्मची क्वांटिटी कमी असणं, क्वालिटी कमी असणं किंवा टेस्टोस्टेरॉनची पातळी कमी असणं यासारखे पुरुष जनन संस्थेशी निगडीत जे त्रास आहेत ते सुद्धा चांगल्या प्रमाणात त्यामुळं कमी होण्यासाठी मदत मिळते. तर यासाठी तुपात भिजवलेली खारीक आपल्याला खूप फायदेशीर ठरते. ही तुपातली खारीक आपण अगदी सोप्या पद्धतीनं घरी बनवू शकतो. तर यासाठी नेमकं आपल्याला काय करायचं आहे, तर 12 किंवा 15 खारीक आपल्याला घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवून अर्ध्या तासांसाठी आपल्याला त्या पाण्यात भिजत ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर पाण्यातून बाहेर काढून त्यातल्या बिया आणि वरची जी फुलं असतात त्याची ती साफ करून घ्यायची आहेत. त्या थोड्याशा पुन्हा वाळवून आपल्याला घ्यायच्या आहेत. आता या आपल्याला तशाचही ठेवता येतात किंवा त्याचे लहान मोठे तुकडे करून सुद्धा आपण घेऊ शकतो. यानंतर कढईमध्ये 2 किंवा 3 चमचे होईल इतकं तूप आपल्याला गरम करायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हे खारकेचे तुकडे घालायचे आहेत आणि अगदी मंद आचेवरती 4 ते 5 मिनिटांसाठी सोनेरी तपकिरी रंग त्याला येईपर्यंत हे खारकेचे तुकडे आपल्याला चांगले शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे मिश्रण चांगलं थंड करून मग आपल्याला हवाबंद बरणीमध्ये हे भरून ठेवायचं आहे आणि यातले दररोज 3 ते 4 तुकडे तुम्ही नियमितपणे घेऊ शकता. ही तुपातली खारीक अत्यंत पौष्टिक आहे. हॉर्मोन्सचे प्रॉब्लेम्स कमी करण्यासाठी, आपल्या एनर्जी लेवल्स चांगल्या ठेवण्यासाठी, आपल्या ऊर्जेची पातळी वाढलेली राहण्यासाठी आपल्याला त्याची खूप छान मदत मिळते. लहान मुलं किंवा ज्येष्ठ नागरिक यांच्या आरोग्यामध्ये सुद्धा आपल्याला त्याचे चांगले बेनिफिट्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला मधुमेह असेल तर मात्र तुम्ही ही गोष्ट करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे, कारण खारकेमध्ये नॅचरल शुगर्स असतात आणि जर तुमचे ब्लड शुगर लेवल्स कंट्रोलमध्ये नसतील तर अशा वेळेला ही गोष्ट करणं तुम्हाला त्रासदायक ठरू शकतं. त्यामुळं जर तुम्ही डायबेटिक असाल तर मात्र हे करण्याआधी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला तुम्हाला घ्यायला हवा.